तब्बल 20 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आणि 20 वर्षाच्या संघर्षानंतर कर्जतमधील आंबेडकर अनुयायांना मिळाली आहे आंबेडकर भवनासाठी त्यांच्या हक्काची जागा. नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad 2day Marathi. आज दिनांक 6 ऑक्टोबर रोजी कर्जत शहरामधील आंबेडकर प्रेमींमध्ये एक आनंद उत्सव साजरा करण्यात आला आणि त्याचं कारण असं होतं की तब्बल 20 वर्षाच्या संघर्षानंतर आंबेडकर अनुयायांना आज कर्जतमध्ये आंबेडकर भवनासाठी हक्काची जागा जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि याचं संपूर्ण श्रेय जे आहे ते शिवसेनेचे कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे यांना जातं. आज आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या हस्ते आंबेडकर भवनाचं भूमिपूजन करण्यात आलं आणि या प्रसंगी हजारोंच्या संख्येने आंबेडकर प्रेमी या कार्यक्रमाला उपस्थित होते. आंबेडकर भवनाचं भूमिपूजन केल्यानंतर कर्जतमधील रॉयल गार्डन येथे एक भव्य सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये हजारोच्या संख्येने आंबेडकर अनुयायी व आंबेडकर नेते, आंबेडकर चळवळीचे नेते जे उपस्थित होते. या प्रसंगी आपण या सर्व कार्यक्रमाची संपूर्ण चित्रीकरण आम्ही आपल्याला सादर करणार आहोत, पण तत्पूर्वी आम्ही कर्जतमधील काही आंबेडकर चळवळीतील नेते मंडळींशी संवाद साधलेला आहे आणि या प्रसंगी, या आनंदाच्या क्षणा प्रसंगी या नेते मंडळींनी काय प्रतिक्रिया दिल्या त्या आपण सर्वप्रथम पाहूया आणि त्यानंतर आपण या संपूर्ण कार्यक्रमाची जी आहे ती क्षणचित्र आपण पाहूया. डायंकर साहेब, आज अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर कर्जतमध्ये आज आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या हस्ते आंबेडकर भवनाचं भूमिपूजन झालेलं आहे. बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आज जे आंबेडकर प्रेमींना ज्या क्षणाची वाट वाट पाहत होते, आज तो क्षण पूर्ण झालेला आहे, स्वप्नपूर्ती झालेली आहे. कसं वाटतंय आपल्याला, काय सांगाल या संदर्भात?
पहिल्यांदा सर्व बौद्ध समाजाच्या वतीने, कर्जत खालापूरतील तमाम बौद्ध समाजाच्या वतीने माननीय कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्रजी थोरे साहेब यांना तमाम बौद्ध बांधवांच्या वतीने जितके धन्यवाद देता येतील तितके निश्चित स्वरूपात कमी आहे. संबंधित लढा गेले 20 वर्षापासून हा बाबासाहेब आंबेडकरांचा लढा आम्ही लढण्याचा प्रयत्न केला. ॲक्च्युली मी जो ठराव केला होता ती 12-13 गुंठ्याची जागा इथे बाजूलाच होती. ती ठराव करून त्या जागेला फेन्सिंग देखील त्या काळात ओढले होते. पण आमचे मोठे बंधू मोदरे गावातील नागरिक, तेही आमचे मोठे बांधव आहेत, त्यांनी त्या गोष्टीला थोडासा विरोध केला की आमची गावठाणाची जागा आहे, एवढीच जागा आमच्याकडे आहे, आम्हाला तुम्हाला विनंती करतो की दुसरी कुठलीही जागा घ्या, दोन जातीमध्ये तेट यायला नको, म्हणून आम्ही एक मार्ग, सोपस्कर मार्ग ज्याला म्हणतात, ही आमदार साहेबांनी 2-3 जागा सुचवल्या होत्या आणि त्याच्यातली ही जी जागा आहे अत्यंत सुंदर जागा आहे. या घटनेपासून 3 मिनिटाच्या अंतरावर रस्त्यालगतच ती जागा आहे. ती जागा माननीय आमदार साहेबांनी सुचवली. खऱ्या अर्थाने माननीय आमदार साहेबांना फार मोठं संकट होतं. एका बाजूला ते मराठा समाजाचे, दुसऱ्या बाजूला दलित समाजाचा एवढा मोठा जनसमुदाय. त्यांना प्रश्न पडला आता करायचं तर काय करायचं. पण त्या माणसाची, मी त्याच्या माणसाच्या हिमतीला दाद देतो की तो कुठेही घाबरला नाही. एवढं मोठं प्रचंड मोठं काम, 20 वर्षाचा लढा जो आमचा होता तो माननीय आमदार साहेबांनी सगळ्यांच्या अपेक्षा अपेक्षा पूर्ण केलेला आहे. आम्ही आताच्या सभेमधून तुम्ही पाहिलं की येणारी विधानसभा आहे, कर्जत तालुक्यातील तमाम भीमसैनिक, तमाम माता बंधू भगिनी, आम्ही बाइंड होतो यावर्षी 5 वर्षासाठी माननीय आमदार साहेबांसाठी. 5 वर्षामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे महेंद्र थोरवे साहेबांना भरगच्च मतं निवडून आणण्याचा आमचा 101% प्रयत्न असेल. या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.
अरविंद मोरे आजच्या या भव्य दिव्य भवनाच्या उद्घाटनाला संपूर्ण बौद्ध बांधव जे उपस्थित होते, त्याचप्रमाणे ज्या भवनासाठी जे आमदार साहेबांनी प्रयत्न केले, दोन जातीमध्ये तेढ नको म्हणून, तेढ निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी जो घेतलेला निर्णय हा ऐतिहासिक निर्णय आहे. आणि तसं बघायला गेलं तर 2009मध्ये माननीय आमचे नगरसेवक राहुलजी डालिमकर यांनी केलेला तो ठराव, त्याच्यानंतर 2014 ते 2019मध्ये आमचे RPIचे 3 नगरसेवक, म्हणजे जे जे बहुजनांचे जेवढे पण नगरसेवक झालेले ते सर्वांनी याच्यामध्ये पाठपुरावा केल्यानंतर एक कमिटी होती, त्या कमिटीने देखील या कागदाचा पाठपुरावा पार कलेक्टरपासून मंत्रालयापासून जो केला त्याला आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. आणि याच्यात यश जो मार्गदाता आहे तो खरं जर बघायला गेला तो स्थानिक आमचे आमदार माननीय महेंद्रजी थोरवे आहेत. आजचा दिवस हा सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा आहे आमच्यासाठी आणि त्या आमदारांना आम्ही सर्व बौद्ध बांधव धन्यवाद देतो. जय भीम.
उल्लेख केलात की गेले 20 वर्षापासून आपला लढा सुरू होता, तर या 20 वर्षामध्ये नाही नाही म्हटलं तरी 4 आमदार बदली झाले असेल, तर त्या आमदारांकडे देखील आपण हे प्रकरण पुटअप केलेलं होतं का?
मी आता कोणावरती शिंतोडे उडवू इच्छित नाही. अत्यंत स्तुत्य असा ऐतिहासिक कार्यक्रमाच्या भूमिपूजनाच्या दिनी साक्षात झाल्यामुळे ज्यांना कोणाला काम करायचं होतं त्यांनी केलेलं आहे, ज्यांनी नाही केलं त्यांच्याबद्दलही माझी कुठलीही भावना नाही, कुठलंही दुःख नाही त्यांच्याबद्दल, तेही माझ्यासाठी आदरणीय आहेत. आणि महेंद्र थोरवे त्यापेक्षाही आदरणीय यासाठी आहे की त्यांनी प्रचंड मोठं एक 5 कोटी रुपयाचा भूमिपूजन सोहळा आज या ठिकाणी साकार केलेला आहे. त्याबद्दल कॉन्ट्रोवर्सीमध्ये न जाता मी तुमच्या प्रश्नांना साधं आणि सोपं उत्तर देतो.
मारुतीदादा गायकवाड, कोकण संघटक, RPI.
खऱ्या अर्थानं आज जे ऐतिहासिक भूमिपूजन सोहळा या कर्जत नगरीमध्ये जो संपन्न झाला, त्या सोहळ्याचे साक्षीदार कर्जत खालापूरचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी आम्हाला बऱ्याच वेळे आमची मिटिंगी घेतल्या आणि त्या मिटिंगचे सगळे साक्षीदार नगरसेवक असतील, सगळे संघटक, सगळे बहुजन समाजाचे नेते होते आणि सगळ्यांच्या साक्षीने आपल्याला कुठं ही जागा निश्चित करायची आहे आणि त्या जाग्याच्या संदर्भात जी चर्चा करायची आहे ते आमचे माजी नगरसेवक, आजी नगरसेवक यांनी ठरवलं की आपण ह्या जाग्याच्या बदली आपण तिकडची जागा घेतली तर अतिशय चांगलं राहील. म्हणून आम्ही समाज बांधवांना प्रत्येक खेड्यापाड्यात गावामध्ये जाऊन समाज बांधवांना सूचित केलं आणि आमदार महोदयांच्या कानावर टाकली तर आम्हाला तीही जागा चालेल. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने आम्हाला सर्व अनुयायांना, भीमसैनिकांना चालू गाडीमध्ये बसण्याची सवय आहे आणि आता या सत्तेतल्या आमदाराच्या पाठीमागं आमचा सर्व दलित समाज पाठीशी राहील अशी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जसं की आपण आज बौद्ध अनुयायी म्हणा किंवा भीम सैनिक म्हणा किंवा बौद्ध समाजाचे जे काही नेते मंडळ आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे आणि त्यातून एक गोष्ट निश्चितपणानं जरी स्पष्ट जरी नसते बोलले तरी त्यातनं एक गोष्ट निश्चितपणानं लक्षात येते की गेल्या 20 वर्षापासून हा जो समाज आहे आंबेडकर भवनासाठी जो लढा देत होता आणि 20 वर्षानंतर आज आंबेडकर चळवळीचे जे काही अनुयायी आहेत आणि जो काही समाज आहे त्यांना आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडनं न्याय मिळालेला आहे आणि त्यांचं जे स्वप्न होतं ते आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी पूर्ण केलेलं आहे. आणि निश्चितपणानं येत्या विधानसभा निवडणुकीला हा समाज जो आहे तो पूर्णपणे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या पाठीशी राहणार आहे.
सर्व राजकीय, धार्मिक, सामाजिक विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी आपला अमूल्य किमतीचा वेळ खर्च करून या अभूतपूर्व अशा सोहळ्याला आपण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व कमिटीकडून आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन, स्वागत करतो आणि भिक्खू संघाकडून आपलं स्वागत करू. आपणा सर्वांना तथागत भगवान बुद्धाच्या वाणीतून आलेला आशीर्वाद देऊन आम्ही पुढच्या कार्यक्रमाकरता मार्गस्थ होणार आहे. सर्वांनी हात जोडायचे. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व बुद्धानुभावेन धम्मानुभावेन संघानुभावेन विनाशमन्तु ते. इचिदं पतिदं तुय्यं खिप्पमेव समिञ्जतु. सब्बे पुरेन्तु चित्त संकप्पा चंदो पन्नारसो यथा. आयुरारोग्य संपत्ती सग्ग संपत्ती मेवेच ततो निब्बाण संपत्ती मिनाते समिंजतु. तीन वेळा साधू साधू साधू. आमदार आदरणीय महेंद्रजी थोरवे साहेब यांनी सुंदर असा सोहळा आयोजित केला आणि त्यांच्या हस्ते आणि भिक्खू संघाच्या हस्ते आजच्या या कार्यक्रमाचं भूमिपूजन झालं. त्यांना आणि त्यांच्या
कमिटी मेंबर्सला विनंती आहे, या भवन समितीच्या सदस्यांना विनंती की आपल्या शुभ हस्ते ज्यांच्या पुढाकाराने, ज्यांच्या
1999 साली आमदार साहेब 1999 साली हा कालावधी कर्जतच्या नगरपालिकेमध्ये सर्व नगरसेवकांच्या वतीने एका मताने त्या काळामध्ये ठराव पास केला. ठराव पास केल्यानंतर ती 12-12.5 गुंठे जागा आहे, तेव्हा मी माझ्या खर्चाने त्या काळामध्ये फेन्सिंग केली, आजही तिथं फेन्सिंग आहे मित्रांनो. परंतु गेल्या 20 वर्षाचा कालावधी गेला, याच्यामध्ये आमदार साहेब अनेक प्रतिनिधी गेले, अनेक प्रतिनिधी गेले. आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याने, आमच्या प्रत्येक बौद्ध बांधवाने प्रचंड पाय झिजवले प्रत्येक नेत्यांच्या घरी, कधी कोणी कानाचा हलवलं नाही. मी आमदार साहेब तुम्हाला व्हॉट्सअप करतो, व्हॉट्सअप करतो तुम्हाला. तुमच्या दम आहे, तुमच्या ताकद आहे, तुम्ही दिलेला शब्द पाळला. आमदारांनी दिलेला शब्द तुम्ही पाळणार की नाही येणाऱ्या विधानसभेला? पाळणार की नाही?
इथला एकाच माणसाने आपलं काम केलेलं आहे, माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेब. एवढ्या वर्षानंतर तर खरा कोणी आपल्याला न्याय दिला असेल, खरा बौद्ध बांधवाला न्याय दिला असेल तो माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांनी दिलेला आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे.
कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे, तुम आगे बढ़ो. महेंद्र शेठ तुम आगे बढ़ो. महेंद्र शेठ तुम आगे बढ़ो.
आज जे स्वप्न मी या मतदारसंघाचा आमदार झाल्यापासून पाहिलेलं होतं, जो संघर्ष संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी 15 वर्ष सुरू ठेवलेला होता, तो संघर्ष मीही 15 वर्ष माझ्या डोळ्यांनी पाहत होतो. आणि त्या संघर्षामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवनाचं आज भूमिपूजन माझ्या हस्ते होत आहे, हे माझं भाग्य मी या ठिकाणी समजतो.